हे बघा, आपल्या खलासपूर गावामध्ये वासुदेव आले शिवसेनेचा प्रचार करण्यासाठी आणि ह्या शिवसेनेचा अभिमान आणि स्वाभिमान आहे आणि ह्या विकासाचा अभिमान स्वाभिमान आहे. त्यामुळे यांच्याकडे आपण एक गाणं ऐकूया, शिवसेनेचं किंवा विकासाचं कोणतंही.
लोकांच्या समस्या सोडवणारा, सारे मिळून त्यांच्या पाठी राहू खंबीर, हो सारे मिळून त्यांच्या पाठी राहू खंबीर. आणि
वासुदेवाची स्वारी, गाव जागविताली वासुदेवाची स्वारी.
वासुदेव आला हो वासुदेव आला,
वासुदेव आला हो वासुदेव आला,
वासुदेव आला हो वासुदेव आला,
वासुदेव आला हो वासुदेव आला.
सकाळच्या पारी हरिनाम बोला,
सकाळच्या पारी हरिनाम बोला,
बोला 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 हो हरिनाम बोला,
बोला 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 हो हरिनाम बोला.
दादासाहेबांना निवडून आणा,
दादासाहेबांना निवडून आणा,
धनुष्यबाणाला विजयी करा,
धनुष्यबाणाला विजयी करा,
शिवसेनेला मतदान करा,
अहो शिवसेनेला मतदान करा, मतदान करा हो मतदान करा,
मतदान करा हो मतदान करा.
अहो 5 तारखेला मतदान करा,
5 तारखेला मतदान करा,
दादासाहेबांना मतदान करा,
दादासाहेबांना मतदान करा.
अरे देवानो, मतदान दादासाहेबांना करायचं, पण त्यांची निशाणी काय ते तर सांगाल का नाही?
सांगतो सांगतो देवा सांगतो, सगळं सविस्तर सांगतो. नमस्कार गावकरी, येत्या 5 फेब्रुवारीला आपल्या जवळील मतदान केंद्रावर जाऊन शिवसेनेचे अधिकृत उमेदवार दादासाहेब भगवानराव लवटे यांना प्रचंड मताने आपल्याला विजयी करायचं आहे. तेव्हा त्यांची निशाणी आहे धनुष्यबाण. धनुष्यबाणासमोरील बटन दाबून शिवसेनेला प्रचंड मताने विजयी करायचं आहे. तेव्हा
त्यांची निशाणी आहे
धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण.
वासुदेवाला हो वासुदेवाला,
वासुदेव आला हो वासुदेव आला,
हो वासुदेव आला हो वासुदेवाला,
वासुदेव आला हो वासुदेव आला.
मतदान करा मंडळी, मतदान करा,
मतदान करा तुम्ही मतदान करा,
अहो मतदान करा तुम्ही मतदान करा,
मतदान करा तुम्ही मतदान करा,
दादासाहेबांना मतदान करा,
दादासाहेबांना मतदान करा,
शिवसेनेला मतदान करा,
शिवसेनेला मतदान करा,
धनुष्यबाणाला निवडून आणा,
धनुष्यबाणाला निवडून आणा.
अहो वासुदेवाला हो वासुदेवाला,
वासुदेव आला हो वासुदेव आला,
अहो वासुदेवाला हो वासुदेवाला.
हो.
उजळून आले आबाळ रामाच्या पारी, गाव जागवित
आणि आली वासुदेवाची स्वारी, आणि गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी. हा.
वासुदेव आला हो वासुदेव आला.
हो वासुदेव आला, हो वासुदेव आला.
सकाळच्या पहारी हरिनाम बोला.
सकाळच्या पहारी हरिनाम बोला.
बोला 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 हो हरिनाम बोला.
अहो बोला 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 हो हरिनाम बोला.
हो, वासुदेव आला हो वासुदेव आला.
सकाळच्या पारी हरिनाम बोला.
सकाळच्या पहारी हरिनाम बोला.
उजळून आलं आबाळ रामाच्या पारी.
उजळून
आबाळ रामा.
माई ज्ञान पावले हा. अहो वासुदेव आला, हो वासुदेव आला.
वासुदेव आला हो वासुदेव आला.
हा, वासुदेव आला, हो वासुदेव आला.
वासुदेव आला हो वासुदेव आला.
अरे देवा.
बोला देवा बोला.
अहो तुम्ही सकाळी सकाळी कसं काय येणं केलं?
तुमचा प्रश्न अगदी बरोबर आहे वासुदेवा. माझं नियोजन आणि माझ्या सहकाऱ्यांचं नियोजन आहे की समस्त गावकऱ्यांना येत्या 5 फेब्रुवारीला काय होणार आहे याचं औचित्य आणि अवधान देण्यासाठी आलो आहोत.
हा, अंगात. अरे वा वा. म्हणजे 5 तारखेला आपली झेडपीची निवडणूक आहे.
अगदी बरोबर. काय सहकारी?
तेव्हा या निवडणुकीमध्ये आपलं लाडकं उमेदवार दादासाहेब लवटे हे उभं राहिलेत ना बा?
अगदी बरोबर.
हा.
तर दादासाहेब लवटे जिल्हा परिषदच्या निवडणुकीला उभे आहेत. त्यांची निशाणी आहे धनुष्यबाण. तेव्हा माई, येत्या 5 फेब्रुवारीला आपल्या जवळील मतदान केंद्रावर जाऊन दादासाहेब लवटे यांच्या निशाणी धनुष्यबाणासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड मताने विजयी करायचं आहे.
हा.
विजय करा, विजय करा, विजय करा.
कारण आपल्या हक्काचा आणि आपला कामाचा माणूस आहे दादासाहेब. तेव्हा आपली जबाबदारी आहे दादासाहेबांना निवडून द्यायचं आणि आपल्या खवासपूर गावाचा विकास करून घ्यायचा. दान पावलं माई, दान पावलं हा.
वासुदेव आला हो वासुदेव आला.
वासुदेव आला हो वासुदेव आला.
सकाळच्या हरिनाम बोला.
सकाळच्या पारी हरिनाम बोला.
उजळून
आलं आबाळ रामाच्या पारी.
उजळून आले आबाळ रामाच्या पारी.
अहो गाव जागविताली वासुदेवाची स्वारी.
क्या बात है.
गाव जागविताली वासुदेवाची स्वारी.
मतदान करा ताई, मतदान करा.
मतदान करा ताई, मतदान करा.
धनुष्यबाणाला मतदान करा.
धनुष्यबाणाला मतदान करा.
मतदान करा ताई, मतदान करा.
मतदान करा ताई, मतदान करा.
दादासाहेबांना निवडून आणा.
दादासाहेबांना निवडून आणा.
मतदान करा ताई, मतदान करा.
मतदान करा ताई, मतदान करा.
धनुष्यबाणाला निवडून आणा.
धनुष्यबाणाला निवडून आणा.
वासुदेवाला हो वासुदेवाला.
वासुदेव आला हो वासुदेव आला.
सकाळच्या पारी वासुदेवाला हो वासुदेवाला.
वासुदेव आला हो वासुदेव आला. हा माई, माई दान पावलं, माई दान पावलं. अरे देवानू, तुम्ही कशा पायी आला ती?
बोला सहकारी, बोला. आमचं येण्याचं नियोजन एकच, येत्या 5 फेब्रुवारीला आपल्या खवसपूर गावाच्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत.
अगदी बरोबर.
आणि त्या निवडणुकीमध्ये आपल्या गावाचे सपुत्र दादासाहेब भगवानराव लवटे उभे आहेत.
अरे वा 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 वा.
आणि त्यांची निशाणी काय आहे
देवा देवा देवा, अहो तुम्ही लई चांगली माहिती दिली. आपल्या हक्काचा माणूस, आपल्या गावासाठी विकासासाठी झटणारा माणूस, हा तेव्हा ह्याच माणसाला आपल्याला हा.
निवडून आणायचंय. पण सहकारी, त्यांची निशाणी काय आहे?
धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण.
तर ताई, 5 फेब्रुवारीला लक्षात असू द्या, आपल्या जवळील मतदान केंद्रावर जाऊन धनुष्यबाणासमोरील बटन दाबून दादासाहेब लवटे यांना प्रचंड मताने विजयी करायचं.
विजय करा, विजय करा, विजय करा.
चला
वासुदेवाला, वासुदेवाला.
वासुदेवाला हो वासुदेवाला.
सकाळच्या पारी हरिनाम बोला.
सकाळच्या पारी हरी.